हाय, हॅलो, नमस्कार. तर आता मी माझ्या मम्मीच्या घरी जात आहे. तर माझ्या मम्मीचं घर आता माझ्या घरापासून खूप लांब आहे, कारण आम्ही एका चाळीमध्ये राहत होतो, पण आमची चाळ आता रिडेव्हलपमेंटला गेली आहे. तर तिला खूप लांब घर भेटलं आहे रेंटनी आणि मी सुद्धा रेंटनेच राहते. तर शौर्य आता शाळेत गेला आहे, तर शौर्याला मी तिथूनच पिकअप करेन, कारण शौर्याच्या शाळेपासूनच मम्मीचं घर जवळ आहे. तर मग चला, मी मम्मीकडे गेल्यावर तुम्हाला मी दाखवते. काय दाखवते? दोनों बच गए. मम्मी, ही माझी मम्मी. काय बनवलं जेवायला?
फालुदा आहे हो.
अरे वा! आणि जेवायला काय आहे?
बटाट्याची भाजी आहे, केळीची भाजी आहे, डाळ आहे.
अरे वा वा वा! आणि पप्पा? बाय कुठे आहे? बाय बाय, लवकर ये. Video, video, video. Bye, लवकर ये. बाय लावू दे. बाय, व्हिडिओ, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. कुठे गेली? लवकर. ही आमची बाय आहे. बाय कर, हाय कर, हाय कर. थांब. हाय. हे आमच्या
आता पूस.
शौर्याची आईस्क्रीम पडली. शौर्य, कसं झालंय?
कैसा हुआ है फालुदा?
मम्मीच्या हातची फालुदा.
फालुदा.
रेसिपी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवायचं बोलायचं असं म्हणायचं. हे आहे, तुझी बसली.
असू दे.
मी तुला चमचा पकड.
गरम आहे.
गरम गरमच खात. नाही नाही नाही, फ्रीजमध्ये ठेवा. शौर्य, कसं झालंय? हा, काय कमी आहे?
कमी आहे साखर.
गोड.
गोड आहे.
मला नकोय. हा, धर धर. मागे घे थोडं. हा.
मम्मीला खा. मम्मीनेच बनवले, मम्मीच खाते गरम गरम ती पण.
नाही ग.
कसं झालंय?
एकदम बाबा फालुदा.
त्याला मागे काढेल.
बाबा फालुदा.
मग संजयला बनवत देत जा. मम्मीकडनं रेसिपी घे.
मम्मीची रेसिपी नंतर, फालुद्याची रेसिपी नंतर.
शरद, तू काय बोलणार?
कधीतरी.
मम्मीने बनवलंय फालुदा. बाहेर भेटतो तसं आहे की आता आपण घरी बनवलं तस सेम आहे? हा.
घरी बनवतो तसा.
घरचा बेस्ट की बाहेरचा बेस्ट?
बाहेरचा.
का?
थंड असतो.
अरे पण हा आता बनवलाय, तू ठेवायलाच दिला नाही फ्रीजमध्ये.
पण मला थंड नको.
मग थंड व्हायला ठेवायला दिलंसच नाही. तुला पटापट हवं होता.
मला बाहेरचा आवडतो.
हम्म.
मग कशाला खातोस?
मला पाहिजे होता.
खोटा आहे तो. म्हणून बाहेरचा पाहिजे. काय?
असू दे, असू दे.
पातळ केवढा बनवताय.
अरे तू खातो.
आणि मग तू बोलतो बर्फ टाकायला आणखीन. बर्फ टाकला असता तर आणखीन पातळ झाला असता. अरे पण तो फ्रीजमध्ये तरी ठेवायला द्यायला हवा होता थंड करायला, मग अजून तो घट्ट झाला असता. मला नकोय, मी खाते काय फालुदा.
पियायला लागेल.
मला नकोय तरी. ती आईस्क्रीम का टाकली पण?
नको मला, बस झालं.
मम्मी, खा आईस्क्रीम, त्यात टाकून खा. हा.
मला बघा.
बाय बाय, चला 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 बाबू, लिफ्ट आले. थांबा थांबा. चल, बुट घे, त्याच्यातच घाल, चल. या, कुठे आलो आपण?
पटेल नगर खाऊ गए.
कुठे काय खायला?
डोसा आणि फ्रँकी.
डोसा कुठला? मंचुरियन, मंचुरियन.
मंचुरियन डोसा.
तो फक्त कधी भेटतो? शनिवारी. मग आम्ही शनिवारी डोसा खायला जातो.
शनिवारी.
तर मग एक शनिवारी आपलं बाहेरचंच असतं ना.
हा.
शौर्य.
आपण पिक्चर खा लेते.
मला नको आहे.
आलू सादा उसमें और एक बाद में दूँ ना सादा.
हाँ.
तुम्ही काय मागवलं? हा घ्यायचा ना, मारला.